नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Radio M P S C गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रात सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी महत्त्वाचं कार्य केलेलं आहे त्यांच्याविषयी जाणून घेत असतो. मग मित्रांनो, आजच्या या सत्रात आपण अशाच एका महिलेविषयी जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या जगात महिलासुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून किंवा किंबहुना त्यांच्यापेक्षाही पुढे जाऊन पोहोचल्या आहेत. घर संसार सांभाळत सगळ्याच ठिकाणी महिलांनी आपला ठसा उमटवला आहे. मग याच एक महिला ज्यांचं नाव आहे कादंबिनी गांगुली. कोण होत्या ह्या? विद्यार्थी मित्रांनो, पाश्चात्य औषधांचा सराव करणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर म्हणजे कादंबिनी गांगुली. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण आनंदीबाई जोशी या पहिल्या महिला डॉक्टर होत्या असं ऐकून आहोत. पण मित्रांनो, पाश्चात्य औषधं यांचा सराव करणाऱ्या त्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या. भारतीयांची वैद्यकीय सेवेची गरज पूर्ण करणाऱ्या कादंबिनी देवी गांगुली. भारतात ईस्ट इंडिया कंपनीचे राज्य असताना जनतेची स्थिती दयनीय होती. स्त्रियांसाठी तर अधिकार व शिक्षण या अशक्यप्रायच गोष्टी. जाचक सामाजिक धार्मिक बंधने, बालविवाह, सती, बहुपत्नीत्व इत्यादी परंपरागत रूढींखाली स्त्रिया पिचलेल्या होत्या. विवाह करणे, घर सांभाळणे, मुले जन्माला घालणे, त्यांचं संगोपन करणे हीच त्यांच्यासाठी इति कर्तव्य होती. परंतु या सगळ्याला एक कणखर स्त्री अपवाद ठरली. त्यांचं नाव कादंबिनी गांगुली. ही अशा एका स्त्रीची कहाणी आहे जी परतंत्र भारतातील स्त्रियांच्या बंधमुक्ततेसाठी धडपडते, जाचक बंधनं तोडते, चुकीच्या गोष्टींच्या विरोधात उभी राहून अनिष्ट रूढींचा त्याग करते आणि पुढच्या पिढीसाठी उन्नतीचा प्रशस्त झगझगीत मार्ग तयार करून महिला डॉक्टर म्हणून नावलौकिक देखील मिळवते. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी.
दुर्दैवाने त्यांना वैद्यकीय प्रॅक्टिस म्हणजेच सराव करण्याची संधी मिळाली नाही. त्यांच्याचप्रमाणे प्रखर बुद्धिमत्तेच्या साहाय्याने हलाखीच्या परिस्थितीला तोंड देत डॉक्टर कादंबिनी देवी गांगुली यांनी हे साध्य केलं आणि भारतीयांची वैद्यकीय सेवेची गरज पूर्ण केली. कादंबिनी देवीसोबत मुंबईच्या डॉक्टर रखमाबाई राऊत यांचेही नाव अगक्रमाने घ्यावे लागेल. त्यासुद्धा अठराशे चौऱ्याण्णवमध्ये लंडनमधून डॉक्टर होऊन भारतात परतल्या आणि भारतात त्यांनी वैद्यकीय सेवा सुरू केली. पश्चिम बंगालमधील भागलपूर येथे अठरा जुलै अठराशे एकसष्टमध्ये जन्मलेल्या कादंबिनी बांगलादेशातील बरिसाल येथे वाढल्या. त्यांच्यावर वडील ब्रजकिशोर बसू यांचा खूप प्रभाव होता. ब्रजकिशोर हे ब्राह्मो समाजाचे निष्ठावंत अनुयायी आणि भागलपूर स्कूलचे हेडमास्टर होते. त्यांनी स्त्रियांच्या उद्धारासाठी स्वतःला वाहून घेतले होते. तरुण कादंबिनीने बंग महिला महाविद्यालयातून माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं आणि युनिव्हर्सिटी ऑफ कलकत्ताची प्रवेश परीक्षा दिली. ही परीक्षा देणारी आणि उत्तीर्ण होणारी ती पहिली महिला. हे साल होते अठराशे अठ्ठ्याहत्तरचे. त्यानंतर कादंबिनी देवींनी वैद्यकीय शिक्षण घेण्याचं ठरवलं. ही खबर कळताच उच्चभ्रू समाज त्यांना विरोध करू लागला. त्यांच्या चेष्टा, बदनामी, विखारी नजरांकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. बंगवासी पत्रिकेत कादंबिनींची हीन शब्दात मानहानी करणारे व्यंगचित्र देखील प्रसिद्ध झाले. कादंबिनी आणि त्यांचे पती द्वारकानाथ गांगुली यांनी संपादक महेंद्रलाल पाल यांच्या विरोधात त्यावेळी खटला भरला होता. कोर्टानेही संपादक पाल यांना सहा महिने तुरुंगवास आणि शंभर रुपये दंडाची शिक्षा केली. एका महिलेच्या संदर्भातील या घटनेने लोक स्त्रियांबद्दल वेगळा विचार करू लागले. त्यावेळी कलकत्ता मेडिकल कॉलेजमध्ये स्त्रियांना प्रवेश नव्हता, परंतु द्वारकानाथ गांगुली यांनी पत्नीच्या प्रवेशासाठी प्रयत्न केले आणि अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये कलकत्ता मेडिकल कॉलेजच्या त्या पहिल्या विद्यार्थिनी झाल्या. ब्रिटिश सरकारने कादंबिनी देवींना वीस रुपये प्रति महिना शिष्यवृत्ती दिली, परंतु तेथील प्रोफेसर त्यांना शिकवायलाच तयार नव्हते. एका प्रोफेसरांनी कादंबिनींना एका पेपरमध्ये मुद्दाम नापास केले, त्यामुळे त्यांना एम बी डिग्री सर्टिफिकेट मिळाले नाही. मात्र अभ्यासक्रम पूर्ण केल्यावर principal doctor J M Coates यांनी त्यांना जी एम सी बी डिप्लोमाने गौरवले आणि डॉक्टर म्हणून खाजगी प्रॅक्टिस करण्यास परवानगी देखील दिली. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये कादंबिनी देवी डॉक्टर म्हणून लेडी डफरीन हॉस्पिटलमध्ये महिना तीनशे रुपये वेतनावर हजर झाल्या, परंतु एम बी डिग्री नसल्याने ब्रिटिश लेडी डॉक्टरांनी त्यांना मिडवाईफ, सुईन म्हणून हिणवत साफसफाईची कामं दिली. नंतर पतीच्या आग्रहानुसार पुढील शिक्षणासाठी सर्व सामाजिक नियम धुडकावून ही बंगाली संसारी स्त्री अठराशे त्र्याण्णवमध्ये इंग्लंडला गेली. अढळ इच्छाशक्ती, प्रखर बुद्धिमत्ता आणि पतीचा पाठिंबा या बळावर त्यांनी एडिनबरोच्या स्कॉटिश कॉलेजमध्ये triple diploma courses in medical सायन्सेससाठी प्रवेश घेतला आणि द्रुतगतीने तीन महिन्यात हा कोर्स पूर्ण केला. हा अभ्यासक्रम उत्तीर्ण होणाऱ्या चौदा विद्यार्थ्यातील कादंबिनी या एकमेव महिला आणि अर्थातच पहिल्या भारतीय महिला. त्यांनी बालरोग आणि स्त्रीरोगशास्त्र यात पदविका मिळवल्या.
भारतात परतल्यावर त्यांनी सिनियर डॉक्टर म्हणून लेडी डफरीन हॉस्पिटलने त्यांना स्वीकारले. त्यांनी प्रायव्हेट प्रॅक्टिस देखील सुरू केली. या उच्च शिक्षित निडर डॉक्टरने रुग्णसेवेसाठी गावोगावी दौरे सुरू केले. रात्री बेरात्री घोडागाडीतून रोगी तपासायला त्या जात. त्यांना यश, प्रसिद्धी, पैसा मिळू लागला. त्या दरम्यान एका पुरुष डॉक्टरने एका स्त्रीच्या पोटात ट्यूमर असल्याचं निदान केलं. मात्र कादंबिनींनी त्यांची संपूर्ण तपासणी करून त्या गरोदर असल्याचं सांगितलं आणि यथावकाश त्यांची सुरक्षित प्रसूतीही केली. या घटनेने त्यांचे नाव सर्वतोमुखी झाले. अठराशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी नेपाळच्या राणीची वैद्यकीय अधिकारी ही जबाबदारी स्वीकारली आणि नेपाळच्या रॉयल फॅमिलीच्या डॉक्टर म्हणून देखील त्या ओळखल्या जाऊ लागल्या. डॉक्टरकीबरोबर कादंबिनी देवींनी सामाजिक राजकीय कार्यात भाग घेतला. अठराशे एकोणनव्वदमध्ये त्यांना इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये प्रवेश देण्यात आला. अठराशे नव्वदमध्ये कलकत्ता काँग्रेस अधिवेशनात त्यांनी भाषण केलं. अठराशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी काँग्रेस अधिवेशनात बंगालचे प्रतिनिधित्व केलं. एकोणीसशे सहामध्ये त्यांनी वुमेन्स कॉन्फरन्स इन कलकत्ताची स्थापना केली. आठ मुलांची आई असलेल्या कादंबिनी देवींनी संसाराकडे देखील व्यवस्थित लक्ष दिलं. व्यग्र वैद्यकीय चिकित्सक अशा त्यांच्या व्यक्तिमत्वात स्नेहशील, हौशी, प्रेमळ मन देखील होतं. ज्या काही महिला डॉक्टर परिकथा वाटत होती त्या काही कादंबिनींनी वैद्यकीय सेवा दिलीच, शिवाय आठ मुलांना वाढवून सामाजिक राजकीय कार्य देखील केले. डॉक्टर कादंबिनी देवींबद्दल अमेरिकन इतिहासतज्ञ तज्ज्ञ डेव्हिड कोफ लिहितात, त्या काळातील सर्वात सफल, श्रेष्ठ व स्वतंत्र ब्राह्मो स्त्री म्हणजे कादंबिनी देवी. तत्कालीन स्त्रीची स्थिती पाहता अनेक अडथळे पार करत स्वतःला सिद्ध करण्याची त्यांची क्षमता ही प्रेरणेचा मूलस्रोतच म्हणावी लागेल. कादंबिनी देवींनी रुग्णसेवेकरता स्वतःला वाहून घेतलं होतं. द्वारकानाथांचा ज्या दिवशी मृत्यू झाला त्या दिवशी दुपारीसुद्धा कादंबिनी देवींना एका बाळंतपणासाठी कॉल आला होता. त्याही स्थितीत आपली बॅग घेऊन त्या निघाल्या आणि क्रोधित नातेवाईकांना म्हणाल्या, जे गेले ते परत येणार नाहीत, पण जो नवा जीव येतोय त्याला आणायला मला जायला हवं. यावरूनच कादंबिनी देवी या रुग्णसेवेसाठी किती तत्पर होत्या ते आपल्या लक्षात येतं. कादंबिनी देवींना उच्च रक्तदाबाचा त्रास होता, पण त्यांचा त्यांनी डॉक्टरी कामांवर परिणाम होऊ दिला नाही. तीन ऑक्टोबर एकोणीसशे तेवीस रोजी सकाळी डॉक्टर कादंबिनींनी एक गुंतागुंतीची शस्त्रक्रिया देखील केली आणि त्याच दिवशी संध्याकाळी अतिश्रमाने त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. विद्यार्थी मित्रांनो, आज तीन ऑक्टोबर डॉक्टर कादंबिनी देवी यांचा स्मृतिदिन. त्याच निमित्ताने Radio M P S C गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. विद्यार्थी मित्रांनो, या आणि अशाच स्त्रिया आपल्याला प्रेरणा देत असतात, तेव्हा अशा स्त्रियांचा आदर्श आपण नक्कीच आपल्यासमोर ठेवला पाहिजे आणि आपण सुद्धा त्या दिशेने वाटचाल केली पाहिजे.
मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा तुम्ही ही माहिती Spotify music app, Anchor F M, Radio Public किंवा गुगल पॉडकास्टवर सुद्धा ऐकू शकता. आणि याचबरोबर तुम्हाला ही माहिती कशी वाटली याविषयी फीडबॅक मात्र द्यायला विसरू नका. त्याकरता आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित राहा, काळजी घ्या आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका रेडिओ म्हणजेच Radio M P S C Guru. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.